हॅलो, नमस्कार. मी Sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वी मी पुणे बुक फेस्टिवलला भेट दिली होती. त्यात खास दोन हजार पंचवीस साठी मी काही पुस्तकं खरेदी केलेली आहेत. त्याचा व्लॉग तुम्ही बघितला असेल ना? जर बघितला नसेल तर नक्की बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तिथे मी खास दोन हजार पंचवीस साठी काही पुस्तकं खरेदी केलेली आहेत. कोणती आहेत ती पुस्तकं आणि ती का खरेदी केलेली आहेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. फेस्टिवलमध्ये जाताना मी माझी यादी घेऊन गेले होते, पण तिथे गेल्यावर असं लक्षात आलं की काही पुस्तकं तिथे उपलब्धच नाहीयेत. मग अचानक ऑन the spot मला जी पुस्तकं छान वाटली, ज्यांचं मुखपृष्ठ आकर्षक वाटलं, ज्या पुस्तकांचं कंटेंट आणि त्यातील सारांश मला खूप चांगला वाटला, अशी निवडक पुस्तकं मी खरेदी केली. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं पुस्तक मी खरेदी केलं डॉक्टर राधा मंगेशकर लिखित एकटीचा सफरनामा. फेस्टिवलला जातानाच मी ठरवून गेले होते की मी एक तरी प्रवास वर्णन घेणारच, कारण मला स्वतःला प्रवासाची खूप आवड आहे. पण तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की मला जे प्रवास वर्णन हवंय ते तिथे उपलब्ध नाहीये. मग तेव्हा मी प्रकाशकांना विचारलं की इथे उपलब्ध असलेल्या पुस्तकांपैकी सर्वात बेस्ट आणि एकच प्रवास वर्णन सजेस्ट करायचं असेल तर ते कुठलं असेल, तर त्यावर त्यांनी मला हे पुस्तक सजेस्ट केलं. पुस्तक काही प्रमाणात वाचून झालेलं आहे आणि ते खरंच खूप उत्तम आहे. नंबर दोन, आबाची गोष्ट. नंबर तीन, बिस्किटचा बंगला. नंबर चार, ठूस भुताटकी. आणि नंबर पाच, त्यांना उडू द्या. तुम्ही म्हणाल हे काय, लहान मुलांची पुस्तकं? हो, खरं सांगू, लहान मुलं आणि त्यांचं विश्व मला खूप आवडतं, कारण लहान मुलांइतकं निरागस कोणीच असू शकत नाही. त्यांचं विश्व एक वेगळंच मजेदार विश्व असतं. म्हणजे त्यांच्या गोष्टी आपल्याला त्यांच्याच विश्वात रमायला लावणाऱ्या असतात, रियालिटीपासून कोसो दूर घेऊन जाणाऱ्याही असतात. म्हणून मला लहान मुलांच्या गोष्टी वाचायला आणि त्यात रमायला खूप आवडतं. या गोष्टी मला प्रचंड आनंद देतात. त्यामुळे जातानाच मी ठरवून गेले होते की बालसाहित्यातील दोन तीन पुस्तकं तरी मी हमखास खरेदी करणार. आणि त्यात आबा आणि राजीव तांबे यांसारख्या दिग्गज बालसाहित्यकारांची नावं दिसल्यानंतर विचार करण्याची गरजच नव्हती. आबा हे बालसाहित्यातील एक नावाजलेलं नाव आहे. महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट मराठी वाङ्मय पुरस्कार त्यांना लाभलेला आहे आणि राजीव तांबे यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. ठूस भुताटकीबद्दल मी सोशल मीडियावर खूप वाचलं होतं, त्याचं खूप कौतुक ऐकण्यात आलं होतं, त्यामुळे मी ते पुस्तक घेतलं. आणि त्यांना उडू द्या हे शीर्षकच मला इतकं कॅची वाटलं आणि खूप काही इंटरेस्टिंग रिव्हील करणारं वाटलं, म्हणून मी ते पुस्तक घेतलं. नंबर सहा, मधुरव. मधुरा वेलणकर यांना तर सगळेच ओळखतात, कारण त्या एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. पण वैयक्तिकरित्या मला त्यांची एक आवडलेली गोष्ट म्हणजे त्यांचं मराठी भाषेबद्दल असलेलं प्रेम, आत्मीयता आणि आदर. त्यांच्याकडे असलेलं मराठीचं ज्ञान, माहिती हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न मला खूप आवडतो. त्यांच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून इन्क्रेडिबल मराठी या उपक्रमांतर्गत मराठीविषयी सखोल ज्ञान, माहिती, मराठी भाषेचा इतिहास आणि त्यातले अतिशय दुर्मिळ झालेले किस्से त्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मी त्यांची फॅन झाले होते, म्हणजे आहे. आणि जेव्हा स्टॉलवर मी हे पुस्तक बघितलं, त्याचा सारांश वाचला, तेव्हा मला असं वाटलं की हे पुस्तक खरेदी करायला हवं, कारण यातून खूप काही शिकायला मिळेल. नंबर सात, बी पॉझिटिव्ह. हे पुस्तक नावाप्रमाणेच बी पॉझिटिव्ह आहे, कारण यात फक्त आणि फक्त आपल्याला प्रेरणा देणारे कोट्स आहेत. माझे पप्पा म्हणजे माझे सासरे यांना कोट्स वाचायला खूप आवडतं, म्हणून खास त्यांच्यासाठी मी हे पुस्तक घेतलेलं आहे. यातील एक कोट वाचून दिवसाची सुरुवात केली तर दिवस नक्कीच छान जाईल असं वाटतं. नंबर आठ, मंगला गोडबोले लिखित खाऊन पिऊन दुःखी. आहे ना टायटल एकदम कॅची? मंगला गोडबोले या एक नामांकित लेखिका आहेत. काही दिवसांपूर्वी मी त्यांची इतर पुस्तकं वाचली होती जी मला खूप आवडली आणि मी अक्षरशः भारावून गेले. तेव्हा मी त्यांच्याबद्दल रिसर्च केला. मग तो रिसर्च केल्यावर मला असं कळलं की त्यांनी एक विनोदात्मक लिखाण केलेलं आहे, ते म्हणजे खाऊन पिऊन दुःखी. आणि खूप प्रशंसा ऐकलेली आहे मी या पुस्तकाबद्दल. असं म्हणतात की मराठी साहित्यामध्ये जर कुठल्या स्त्री लेखिकेने विनोदात्मक लिखाण केलेलं असेल उत्तम, तर ते हे आहे असं सांगितलं जातं. त्यामुळे हे पुस्तक मला खूप दिवसांपासून वाचायचं होतं, पण मी जेव्हा जेव्हा ऑनलाईन ऑर्डर करायचे तेव्हा हे आउट ऑफ स्टॉकच दिसायचं. पण शेवटी मला बुक फेस्टिवलमध्ये हे पुस्तक मिळालं. नंबर नऊ, सो कूल. सोनाली कुलकर्णी यांना सगळेच ओळखतात, कारण त्या एक दिग्गज अभिनेत्री आहेत, पण त्याचसोबत त्या खूप सुंदर लिहितात. दोन हजार पाच ते दोन हजार सात या काळात सोनाली मॅम लोकसत्तामध्ये सो कूल नावाने सदर लिहायच्या. तेव्हा मी शाळेत होते, आमच्या घरी पेपर येत नव्हता, पण खास करून आठवडी ज्या पुरवण्या असतात त्या वाचण्यासाठी मी पेपर विकत आणायचे आणि तेव्हा यातील काही आर्टिकल्स माझ्या वाचनात आले होते, तर मला ते खूप आवडले होते. आणि जेव्हा फेस्टिवलमध्ये या पुस्तकावर माझी नजर पडली तेव्हा त्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या आणि म्हटलं की आता हे पुस्तक पुन्हा एकदा नीट वाचूया. सो मी हे पुस्तक घेतलं. नंबर दहा, स्टील लाईक अन आर्टिस्ट. नावच किती भारी आहे ना, <laughs> म्हणजे वाचून असं वाटतं की चोरी वगैरे करायला शिकवणार की काय एखाद्या कलाकाराला, पण तसं नाहीये. हे पुस्तक मला खूपच क्रिएटिव्ह वाटलं, अगदी डिझाईन पासून ते त्याची paper quality, each and everything. आणि आजच्या काळात जर तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी दाखवायची असेल तर त्यासाठी ज्या क्रिएटिव्ह दहा गोष्टी आहेत त्या यात सांगितलेल्या आहेत, ज्या आपल्याला इतर कुणी सांगत नाही. हे पुस्तक बघितल्या बघितल्या मला खूप आवडलं. मी लगेच तिथेच एक दोन पानं वाचली आणि ती मनाला खूप भावली, त्यामुळे मी लगेच ठरवलं की मी हे घेतेय. आणि हे पुस्तक मी स्वप्नीलसाठी भेट म्हणून घेतलेलं आहे, कारण तोही असाच क्रिएटिव्ह आणि युनिक आहे. नंबर अकरा, the last girl. मी जी यादी घेऊन गेले होते त्या यादीत हे ऑलरेडी नाव होतं. दोन प्रकारचे लोक असतात, एक जे स्वतःसाठी जगतात आणि दुसरे जे स्वतःसाठी प्लस समाजासाठी, मानवाच्या कल्याणासाठी जगतात. तर त्या लोकांकडे ना एक खास अशी गोष्ट असते, ती म्हणजे प्रत्येक गोष्टीकडे, प्रॉब्लेमकडे त्यांचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो इतरांपेक्षा खूप वेगळा असतो. आणि मी ठरवलं होतं की दोन हजार पंचवीस मध्ये मला अशा काही लोकांची पुस्तकं वाचायची आहेत ज्यातून तो एक वेगळा दृष्टिकोन मला शिकायला मिळेल. तर मला हे पुस्तक स्टॉलवर दिसलं आणि मी ते लगेच घेतलं. नंबर बारा, chicken soup for the sister soul.
खरं तर बऱ्याच जणांना माहीत असेल, chicken soup for the soul या पुस्तकाची खूप मोठी सिरीज आहे. यामध्ये वेगवेगळ्या नात्यांवर वेगवेगळी पुस्तकं आहेत. तर काही वर्षांपूर्वी मी याचे दोन तीन भाग म्हणजे दोन तीन वेगळी पुस्तकं वाचली होती. ती प्रचंड आवडली, कारण खूप जास्त पॉझिटिव्ह गोष्टी त्यात होत्या आणि त्याचा इफेक्ट सुद्धा मला माझ्या स्वतःवर दिसला होता. तर पुस्तक छान आहे हे मला माहिती होतं, पण खास सिस्टर्स सोल हे खरेदी करण्यामागचं कारण म्हणजे हे पुस्तक मला माझ्या एका रायटर मैत्रिणीने सजेस्ट केलं होतं. तिने या पुस्तकाची बॅक स्टोरी सांगितली होती की कशा पद्धतीने जगभरातील बहिणींना आवाहन करण्यात आलं होतं की तुमच्या कथा आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि मग त्या सगळ्या कथा वाचत असताना अक्षरशः लेखकाला गहिवरून आलं होतं आणि मग त्यातून फिल्टर आउट करून काही निवडक कथा निवडल्या. पण असं म्हणतात की खूपच छान गोष्टी आहेत, त्यामुळे मी ठरवलं होतं की एक दिवस मला ते वाचायचंय आणि मला ते स्टॉलवर दिसलं आणि मग काही हे पुस्तक खरेदी करण्यापासून मी स्वतःला रोखू शकले नाही. नंबर तेरा, उलट सुलट. हे पुस्तक मला माझ्या एका फेसबुक फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं म्हणून मी घेतलंय. बाकी या पुस्तकाबद्दल सध्या तरी मला काहीच माहिती नाही. नंबर चौदा, काळाच्या कॅमेऱ्यातून. ना हे पुस्तक माझ्या यादीत होतं ना कुणी सुचवलं होतं. अचानक या पुस्तकावर माझी नजर पडली आणि म्हटलं की चाळून बघूया. आणि खरं सांगते, हे पुस्तक चाळत असताना एक ते दोन पानं मी तिथंच थांबून वाचली. मला त्या लेखकाची लेखनशैली खूप वेगळी वाटली आणि खूप भावली. म्हटलं की नाही, हे आपण एकदा तरी वाचायलाच हवं, म्हणून मी हे पुस्तक लगेच खरेदी केलं. नंबर पंधरा, पुस्तक प्रकाशन तंत्र आणि मंत्र. हे पुस्तक माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे, कारण मी एक लेखिका आहे आणि पुढे चालून मला माझ्या स्वतःची पुस्तकं प्रकाशित करायची आहेत. तर त्या क्षेत्रातील संपूर्ण माहिती, प्रत्येक डिटेल गोष्ट मला माहिती असायलाच हवी. त्यामुळे मी हे पुस्तक खरेदी केलेलं आहे. हे माझ्या यादीमध्ये आधीच होतं. नंबर सोळा, the motorcycle diaries. एकोणीसशे पन्नासच्या काळात दोन मित्रांनी बाईकवर जग फिरणं किती भन्नाट कल्पना आहे ना. आणि याच कल्पनेवर आधारित एक चित्रपटही आहे जो मी खूप आधी पाहिला होता आणि तो मला प्रचंड आवडला होता, कारण मला स्वतःला प्रवासाची खूप आवड आहे. कधी कधी ना जगाकडे इतरांच्या नजरेतून पाहिलं की जग वेगळं दिसतं, त्यातून काहीतरी नवीन सापडतं आणि असं कधीतरी अधूनमधून करायला हवं. आणि त्याचा योग्य मार्ग म्हणजे अशी पुस्तकं वाचणं. आणि म्हणूनच मी हे पुस्तक निवडलं. हे पुस्तक वाचणं एक वेगळाच अनुभव असणार आहे. नंबर सतरा, मुलांसाठी एकशे एक प्रभावी सवयी. माय मिरर प्रकाशनाची मी अनेक पुस्तकं वाचलेली आहेत, त्यामुळे हे पुस्तक बऱ्याच दिवसांपासून माझ्या यादीत होतं. तिथे दिसलं आणि मी घेतलं. मला नेहमी असं वाटतं की सतत काहीतरी नवीन शिकत राहावं. त्यामुळे हे पुस्तक जरी लहान मुलांसाठी असलं किंवा यात दिलेल्या सवयी लहान मुलांसाठी असल्या तरी नक्कीच त्यातील एखादी सवय तरी आपल्या मोठ्या माणसांसाठी सुद्धा गरजेची असेल असं मला वाटतं. पण ते वाचल्याशिवाय कळणार नाही, म्हणून पुस्तक घेणं गरजेचं होतं. नंबर अठरा, जाणता अजाणता. अनुपम खेर यांना सगळेच ओळखतात, कारण ते एक प्रचंड फेमस असे ऍक्टर आहेत. मला ते फार पूर्वीपासून आवडतात, कारण त्यांची ऍक्टिंग खूपच छान आहे.
ते जेव्हा जेव्हा स्क्रीनवर येतात तेव्हा काहीतरी एक वेगळीच जादू करतात. त्यांचा रोल एक मिनिटाचा असो किंवा पाच मिनिटाचा, तो बघताना एक मजा येते, कारण त्यांच्या स्क्रीनवर येण्यामध्ये एक वेगळीच जादू आहे. आणि मला असं वाटतं की स्क्रीनवर तीच माणसं जादू करू शकतात ज्यांच्या विचारांमध्ये जादू असते. त्यांच्या विचारांची पॉझिटिव्हिटी दाखवणारा एक शो होता, लाईफ में कुछ भी हो सकता है. आणि तो शो पाहत असताना मला कळलं की त्यांच्या आयुष्यावर पुस्तक येणार आहे. तेव्हापासून हे पुस्तक माझ्या यादीत होतं, पण काही कारणास्तव मला ते घेता आलं नाही. पण जेव्हा स्टॉलमध्ये हे पुस्तक मला दिसलं आणि डिस्काउंट करून खूप कमी प्राइसमध्ये मला हे पुस्तक मिळालं. नंबर एकोणवीस, फास्टर फेणे. हे पुस्तक मी फक्त आणि फक्त जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी घेतलेलं आहे. नंबर वीस, आईच्या म्हणी. हे पुस्तक पाहताच मला आठवल्या माझ्या सासूबाई, कारण त्यांचा मराठी भाषेचा शब्दसाठा प्रचंड आहे. त्यांना मराठी म्हणी खूप पाठ आहेत आणि त्यांचा वापर करायला त्यांना खूप आवडतं, म्हणून खास त्यांना भेट देण्यासाठी मी हे पुस्तक घेतलेलं आहे. नंबर एकवीस, फॅसिझम काय आहे. तिथे एक स्टॉल होता जो नॉन प्रॉफिटेबल संस्थेसाठी काम करत होता. म्हणजे आपण त्यांच्याकडून जर पुस्तक विकत घेतलं तर त्यातून मिळणारी रक्कम ही सामाजिक कार्यासाठी आणि काही एन जी ओसाठी वापरण्यात येणार होती, म्हणून मी हे पुस्तक खरेदी केलं. नंबर बावीस, शंभू. नंबर तेवीस, कोप. नंबर चोवीस, सूर्याची सावली. ही तिन्ही पुस्तकं एकाच लेखकाची आहेत, म्हणजे नितीन थोरात सरांची. काही वर्षांपूर्वी त्यांचं खुशबू हे पुस्तक मी वाचलं होतं, जे मला खूप आवडलं होतं. त्यांची लेखनशैली खूप आवडली होती, त्यामुळे तिथे मला डायरेक्ट रायटर पब्लिकेशनचा स्टॉल दिसला आणि तिथे सगळी नितीन थोरात सरांची पुस्तकं होती, त्यामुळे मी ही तिन्ही पुस्तकं एकाच वेळी खरेदी केली. नंबर पंचवीस, धरणकळा. खुद्द लेखक ल म कडू सरांनी त्यांचं हे पुस्तक मला भेट म्हणून दिलं. त्यांची तिथे भेट झाली, चर्चाही झाली त्यांच्याशी, खूप छान अनुभव होता. तर मित्रांनो, ही होती एकूण पंचवीस पुस्तके खास दोन हजार पंचवीस साठी. तर कशी वाटली माझी शॉपिंग, कशी वाटली पुस्तकांची खरेदी, पुस्तकांची निवड, हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही बुक फेस्टिवलला भेट दिली होती ना, मग तुम्ही कोणती पुस्तकं खरेदी केलीत त्यांची नावं आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.